तर आज आम्ही आयल्या वांजलोशी गावात. बऱ्याच दिवसांनी वांजलोशी गावात आयल्या. तुमचं स्वागत आहे आजच्या आपल्या नवीन व्हिडिओत. आज आम्ही बोंबील, मंदिला आणि सुकाट आणलंय. या हेल्मेटच्या खालती माझं केस शाप लपल्यात, तो ऐसो दिसतंय मी. आणि यो वांजलोशी गाव एकदम शांत शांत गाव आहे, कोण माणसं दिसत नाही. ही गावची डणकीन. इकडं वरती मंदिर आहे या रस्त्याला आणि अशी डाग चढती चढती आहे. या बाजूशी एक आहे रस्ता. वांजलोशी गाव देखा, बऱ्याच दिवसांनी आयल्या, म्हणजे पावसाचं सीझन संपल्यापासून आज जायला सुका मावरा घेऊन. ही सुकट आहे, सुकट. आणि हे खारावलेलं खूप मासं पण आहेत. आता आवरी मोठी डाग चरून झालं, डोक्यावर वजन, कमरेत पण वजन. आणि मी आत्ता तरी लगेच जाऊ शकत नाही, कारण कुप मासं हे ऐसंच उघडं ठेवू शकत नाही. कोण मांजूर कुत्रं आयलो ना तर खाल ना, त्यामुळे आता म्हणा आता पारणीच राहावं लागेल आहे. गेली इकावला. आता दोन पिशव्या पण आहेत, एक सुकटीची आणि एक मंदिलांची. आणि ही आपली ग्लॅमर बाईक जी आपल्याला भरपूर फिरवते. आता दोन दिवसापूर्वी दापोलीतनं जाऊन आलो, म्हणजे शंभर किलोमीटरच्या आसपास रनिंग केली या गाडीने. एकदम जुनी गाडी आहे, जाम प्रेम जाईल या गाड्यावर माणूस.
खाऊ तो काय रोज खायचा आहे? काय पण सांगताय. तो काला नाही होल तर काय गोरा होईल? येईल परत केलटा.
यम घे आयला तर येईल परत गेलता.
तुझी मर्जी.
कुस करायचा आहे ना, हा कुस काला बघायला हा बघ.
कशी कुस्करल?
नाही नाही, कुस करायचा कसा कुस कराल मग बघून घ्या.
हलद लावायचा.
हळद लावायची, धुवायचा आणि सुकवायचा खटखटीत एकदम. मग बघू दुसरे बघता.
मुंबईला काय भाजून खातात, शिजवून नाही खात.
आपण पण वाजून खायचा.
भावजी आहेत आता घे.
मीच घेत होता पण तो काय नाही. बाय नको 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 असं.
आता बिटाला लागल. सगळे तसंच शंभर पाव. कामाला आले.
आता बघता काय ठरवते तो तो घेऊ का नको.
तुझी मर्जी घे.
बांगड्या चांगल्या लागतात काय? बांगड्या चांगल्या लागतात. कुपा आंबट लागतो बोलता.
मग ते ते पाव किलो सुकट.
कोंबड्या.
हो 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 नाही का?
<laughs>
नाही बघ टाकता.
आजीला देवाशी आपल्या करून.
मी दे बाबा, ही दे.
हम्म.
नाही.
नको आता निघालो आम्ही.
नको, आता निघालो जाता फिरायचं हाय.
हम्म.
जिथं खपल तिथं खपवायचे. उन्हात तानात आपला.
तर काय मग काय काय चपाती आणतो बा.
हो आणि
हो, भाकर वगैरे आणता हो सुकट. चला आता दुसरं कंच तरी आणखीन एक गाव फिरूया. हा गाव कोणता? काकल ना?
हो, हा काकड गाव.
हा हा.
तुम्ही कुठून आली?
तालुका?
काय होतं, जिल्हा रायगड.
तालुका माणगाव.
जिल्हा रायगड तेच म्हणतो आपण रायगडमध्ये आहो ना.
हम्म हे हे.
आपण कुठे गेलो का तेच सांगतो ना.
हम्म.
गाडी येते का काय?
नाही काय.
ते सुपट आलाय हो.
चला थोडासा काकल गाव बघूया. काकल इकडे मस्त निसर्ग आहे. आता पॅजो लागले आणि हा एक जुना मात्याचा घर दिसतंय. पूर्ण रस्तो ठोकलंच आहे. छोटंसंच गाव आहे. गल्ली गल्ली आहेत मस्तपैकी. आणि ती झाडं दिसतात ना तत्पर्यंत फक्त गाव आहे, त्याच्या पुढं नाही घरा. ऐसो छोटंसं काकल गाव, तालुका माणगाव.
त्याला काका सांग.
तो ना वाटता खाल्ला नाही तरी पण माहिती कधी कधी बघून आहे ना.
हा. नाही फसवायचं नाही, मुंडा कधीच करायचा नाही तसा.
बापरा पाचायला लागते हो. हो, टाकायला लागेल.
खरा असेल तो खराच,
बरोबर आहे.
नाही तर कुप्याचा आणि सांगायचं सुरमायचा, तसं नको.
मोबाईलचा गोंधळ.
पाप आहे पाठी ना.
मग त्याच्याला कोण रिकामा आहे? हे जन्मात काय वाटत नाही, पण तिच्या जन्मात पण या पेटी याला पण वाटते, याला पण या पेटी.
वाटत ना. बाय.
मला पण भरा पाव किलो. ते मला मुंबईला द्यायचे म्हणा, तर मी काही खाईत नाही. आता माझं कपडे धुवायचे, आता आल्या पंचायतीत ना राव.
अंदाजे
तिकडं काय सोडवले काय ना?
नाही, सोडा बिडा भेटलाच नाही.
नाही बोला असं काय पाव किलो.
मुंबईला पाठवा.
पोरं आहेत ना, नातवंड आहे, नातू आहेत दोन, त्यांना सुकट लागते.
हम्म.
तर तो येईल लागणार एक तर तो आठ दिवस जाऊ का काय?
तुमच्या गावात एसट्या बिष्ट्या नाही आहेत ना?
नाही नाही, एस टी नाही आमच्याकडे, गाड्या अशा चालत आहेत.
मग कुठे जायला जायचं असेल मग कशाने?
इथून रिक्षा करून जायचं खायला, ना तर चालत जायचं.
हां,
तिकडे पंचायतीत गेलो होतो ना.
नको मांडीला बाय.
गावात तुमच्या दुकान पण नाही ना?
नाही ना, आमच्याकडे काही कुठं दुकान आहे?
नाही ना, आता सुट्ट्या.
दुकानावर जायचं असलं तरी साईला.
मग आता त्यांना दिलं, मग आता मला काय करता?
मग
माझ्याकडे सुट्टच नाही आहे बघा.
सगळे बांधेच देतात लोक.
मी काय सुट्टच माझ्याकडे आहेच नाही हो, सुट्ट पैसेच नाही.
पाचशेच्या नोटा.
हो, शंभर रुपये पाव किलो, पन्नास रुपये पाव किलो मासे आम्ही मांदेला घेता.
आता वली मच्छी खायची किती घेतो?
पण त्याचं काय जु
कोण देते का अजून? म्हणजे आता किती मरतो काय?
हो कसं गो आहे हो मस्त काय.
आता पहिलेसारखी नाही मस्त काजू.
चांगली आहे हो.
हे का
हा घेतले.
अर्धा किलो.
हा
अरे किती हवी? अर्धा किलो, पाव किलो हवी? हा हा, चालेल, घेते.
हा पाव बस झाली. तू बोलत ना पाव किलो.
मला कोण आला?
चकल्या आणल्या तीन गेल्या म्हणून गेल्या म्हणून.
सगळ्या आल्या घेऊन त्यांच्याजवळ तू पांग्या विचारी.
आणि सध्या आता कोकणातील गावांमध्ये भरपूर शांत शांत वातावरण असतं. जर एखाद्या गावात लग्न असेल ना तर त्या गावात फक्त मुंबईकर येत असतात आणि तो गाव भरलेला दिसेल आत्ताच्या वातावरणात, नोव्हेंबर डिसेंबर जानेवारीपर्यंत ते शिमगपर्यंत. आता डायरेक्ट लोक फक्त शिमगाला येणार सगळी, बाकी गाव यायचं शांत राहणार, मस्त निवांत फिरत ठेवायचं. फक्त गावांची मोठी माणसं गावात असतात, वयस्कर माणसं. त्याला तालुक्यांचं गाव फिरता फिरता आपण माणगाव तालुक्यांच्या गावात पोहोचलो. आता परत इकडे पुढे गेलो ना परत त्याला तालुक्यांचं गाव चालू होतात. म्हणजे आम्ही आहे ना एक गोल राऊंड मारून आलो. इथे काही रस्तो दिसतंय ना, ह्यो रस्तो इकडून आलो आम्ही. आता हात पण मोकलो नाही आहे. इथे काही इकडून आलो आम्ही. वांजलोशी गाव पूर्ण या डोंगरांच्या तिकडं आहे आणि इकुरशी पण ऐसो रस्तो येते या गावात येवाला. सो आता आम्ही इकुरशी आलो ना तर इकडे जाणार आहोत. तुमचं गाव काकल, गावातली लोक. हां, दहिवलीची बौद्धवाडी आहे ना आता. पहिला आता वांजलोशीची बौद्धवाडी लागेल. अच्छा, हां, इथं आता काकल. हम्म, हम्म, बरोबर. इकडं आता काकलची बौद्धवाडी लागेल पहिली, त्याच्यानंतर दहिवलीची बौद्धवाडी, त्याच्यानंतर
नंतर दहीवलीचं गाव
हां दहिवलीचं गाव लागेल. आणि मग त्याच्या पुढं गेल्यावर उसर.
तिकडच्या मोरातून गेला तर बोरगड, तिकडे आमरोस.
हां, बोरघर, आमडोशी, पाचघर,
कुठून नको
भानंग, भानंग कोंड.
गाडी नाही कुठू नको, तुला लागतं.
देवाला आई फुलं फुटाय गेली. कधी पण अशी फुलं दिसली ना की आई खुटून घेतं देवासाठी. सकाळच सकाळच आमची आई देवाचा देवाची पूजा करून घरातनं निघतं. त्यामुळे आईला सवय आहे, अशी फुलं दिसली ना सुंदर सुंदर की खुटून घ्यायची. ती मावशी बोलते जास्त नको खुटू.
तिकडे माकडं आलीत.
तिथे काय शंभर रुपये राहिलेत काय माझं?
हो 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 त्या भरायच्या आहेत हो तुमची पट्टी.
या झाडांवर आता भरपूर माकडा होती. मी आयलो तशी पळाले, तरी पण अजून झोपायला घेतात. फांद्यांचा आवाज येत असेल तुम्हाला. बाकी बंगलो बंद आहे, लॉक आहे, बंदच असतं वाटतं.
वाल्याला माया पाहिजे, दारून करून नाही जमत.
चला तर काकलचं गाव फिरून झालंय, आता जाऊया इकडं पुढं. काकलची बौद्धवाडी आहे.
मला वाटलं वाला मच्छी आहे हो.
अच्छा, येतं ओली मच्छी तुमच्या गावात कोण घेऊन?
कोण नाही नाही येत. मी दोन महिन्यान तीन महिन्यांनी येतो.
भरपूर कधीतरी अचानक कोण आला तरी येतं. तर काकलगाव फिरून आलो आणि आता रस्त्यालाच मस्तपैकी श्री विठ्ठल रखुमाई मंदिर आहे गावाच्या बाहेर. मस्त लोकेशनवर मंदिर आहे. आणि आता आम्ही जातो पुढं गाडी घेऊन. मग कॉन्क्रीटचा रस्ता जायला, आता गेल्या वर्षी पूर्ण खराब रस्ता होता, आता मस्त रस्ता जायला. तर आता थांबल्यावर काकलच्या बौद्धवाडीत. ही काकलची बौद्धवाडी. इकडं पूर्ण शेती आहे काकलच्या बौद्धवाडीतील आणि गावांच्या लोकांची. संपूर्ण निसर्ग आहे. इकडंच या डोंगरांच्या पलीकडे कधीतरी माणगाव शहर आहे. आणि थोडंसं वरती चढून आलो, पायरी चढून आलो आणि काकलची बौद्धवाडी. कोणीच माणसं दिसत नाही, फक्त फक्त घरा दिसतात. तुमच्या बौद्धवाडीत कोणच नाही दिसतंय.
आमच्या घरात असं घरात ते आलीच ना सुकट घेऊन तुझी लय खपली हो.
अच्छा, हां हां, कोणतरी सुकट विकून गेला बोलतो.
तर आता आयल्या आम्ही दहिवलीच्या बौद्धवाडीत.
नाही, मराठवाडी.
<laughs> चुकून मी बौद्धवाडी बोललो.
कौलवाडी. आत्ताशी बौद्धवाडीत आलो आपण.
हां, आता आम्ही दहिवलीच्या गावात आयल्या.
काकले. हां.
तिकडं काकलच्या बौद्धवाडीत आलो, त्यानंतर दहिवलीची बौद्धवाडी लागलेली थोपलू नाही, डायरेक्ट इकडे आलो दहिवलीच्या गावात.
आलो. हां.
मस्त गाव दिसत आहेत ना, पाठीमागं भरपूर सारं डोंगर आहेत.
शिंगाडा.
हम्म.
विकायला नाही, वाशी.
आम्ही वाशीचे, बंदर वाशी.
बंदर वाशी.
इथं बसायला आलो ह्या ओटीवर सावलीत.
इथे विकायला द्या, विकायला बसला.
हां, नाही नाही, गावात जाणार विकायला.
नाही, गावामध्ये.
हा कधी ऑटो करणारच आहे आपण.
अरे भाजून खायला चुलीमध्ये भाजतो ना किंवा फ्राय करतो तसा.
भाजून खातात जास्त हा कुपा मासा.
शंभर रुपयाला म्हणतात, पण जास्त सांगतात.
दहिवली ना शॉर्टकट मारून आता चरई बुद्रुक लायल्या. या चरई बुद्रुक.
अजून वायली शंभर रुपयाची दे मावशीला.
हम्म, तेव्हा नाही. कुठं आली मावशी तू?
वाशी.
वाशीवर ना, बंदर वाशी.
शाळेन बरोबर नाव घेतला तो तो वाशीतच होती.
वाशीची सुकडच आम्ही खाता. मी आम्ही यांच्यापासून एकदम घेतो आगोटला किती पण. ही आणि दुसरी घेतो तिच्यापासून.
यंत्र आमच्या घरात मच्छीच नाही घेतली असली.
हा हा हा.
ते भावले असं ना असली मच्छी मुंबईवरून पासून.
चरईच्या गावात ना आता चरईच्या बौद्धवाडीत आयल्या. एकदम शांत बौद्धवाडी वाटते. चरईत जास्त थोपलू नाही, कारण कोणतरी विकून गेला बोलता आत्ताच, त्यामुळे डायरेक्ट बौद्धवाडीत आलो. बौद्धवाडीत पण कोणच दिसई नाही. आईच्या ओळखीचा कोण घर असेल त्यातनं देऊन येईल बहुतेक. यो रस्ता आहे, या रस्त्याने आम्ही आलो गावात ना. आणि शांत अशी बौद्धवाडी, बहुतेक घरा बंद आहेत, घरांना लॉक आहेत. मोस्टली बौद्धवाडीत लोक आहे ना भरपूर कमी राहत असतात, सगळी शहरात किंवा मग बाहेर गावी. आमच्या इकडं जास्त करून बौद्धवाडींच्या लोकांचं काम हॉटेलमध्ये असतं, कुकिंगमध्ये पण असतं. कुकिंग म्हणजे माझ्या माहितीनुसार सांगते मी.
बौद्ध लोक जेवण मस्त बनवतात, कारण मी खाल्लंय बऱ्याच वेळा लग्नात किंवा इतर कार्यक्रमात त्यांच्या घरा जेवण मस्त असतं. स्पेशली चिकनचा काहीतरी बिर्याणी वगैरे वगैरे. चरई बौद्धवाडीतनं पण निघालो आणि पुढच्या गावात जावायला निघाल्यावर तर आहेत ना जबरदस्त असं व्ह्यू दिसलो, पूर्ण डोंगर.
बघ
ह्यो गाव दिसतंय तो उसर, उसर एकदम क्लिअर दिसतंय ना. ते आता आम्ही थोपल्यावर भानंग कोंडावर, वृंदावन ऐसा पण नाव दिलेलं आहे या गावाला. आणि आई आमची बोलली मंगाशी धाकला भानंग, याच ना आहे धाकला भानंग,
काय बोललो काय गाव आहे?
भानंग कोंड म्हणजे धाकला भानंग म्हणून पण या गावाची ओळख आहे ऐसं सांगावचात आहे तुम्हाला.
मग तू म्हणजे बाबूचं पण लग्न झालं?
नाही ही येईल हो. आणि बायला मुलगा आहे भाज्यात झालं. आणि दोन नंबर बाबूला दोघं मुलगा आहे आणि मोठ्या बाबूला मुलगा मुलगा.
तर आता चरईच्या गौलवाडीत आल्या. चरई गौलवाडी काकल एक गाव फक्त आपण माणगाव तालुक्यांचं फिरलो, बाकी हे सगळं तला तालुक्यांचं गावात. संध्याकाळचं आता पावणे चार वाजल्यात. जेव्हा टाईम सांगावचा टाईम सांगावची वेळ येते ना तेव्हा माझ्या गोल्डन घड्याळाला मी जाम मिस करतं, भेटलोच नाही घड्याळ.
गेली चारशे रुपयाचे दिले. हम्म.
चला जायला ना
चला.
आता जाऊया घरी. तर फायनली
सकाळी सहा वाजता गेलो होतो, सकाळी सहा वाजता गेलो होतो ते आता येता जाम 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 आज फिरलो, दिवसभर फिरलो आज.
संध्याकाळी <laughs> इथे काय गरम अंगांची पण नेलेली, गायमुखला ठेवलेली. संध्याकाळचं पाच वाजता आल्यावर घरी.
सकाळची सहा वाजता गेलो होती, संध्याकाळची पाच वाजता आलो.
तरपेस.
आज जाम गाव ढूंढलं.